हो का म्हशी राखायला आले हो. आज गावाला गेल्यात आमचे मालक, मी चाली एकटी राखत बसले हो. काय आता काय करणार, राखावं लागत का नाही म्हशी. अं, दो दो दैवर पडले, ढिगारा वल्ले किच रान झाले आणि म्हशी बी का ऐका ना, आता पळल्या आता दणाना राखल्या हो का. वासरू आहे, दोन म्हशी आहेत. धार काढले सकाळी उठून, मग हो का आले आता. चहा पाणी नाही झालं, तुमचं झालं का नाही चहा पाणी? बघा का रान दिसते का नाही? इकडं आहे तर तेव्हा इकडं तूर आहे, दैवर ढिगारा आहे, वल्ल किच रान आहे. असं रानं खराब झालं तर नीट नाही तर काय नाही. बघा का तुम्हाला दाखवते तूर हे काय हो का. अजून शेंगा नाही लागायला, फुले लागल्या तर वाळून चालल्या तर का करावं ते पाऊस जास्त होण्यानं का तुरी वाळल्या आता. बघा तुरी कसं झाल्या आता, हो का. नुसत्या खराट्यावानी होल्या आता तुरी, चांगल्याच नाही तर तुरी असं कसं वाळून गेल्या, सगळं वाळलं. असं बघा दिसते का तुम्हाला तुरी येते बघा. आता म्हैस राखायला आलो इथं रानात आहे शेतामध्ये, म्हणून दाखवते तुम्हाला. खराट्यासारखं झालं आता, असं वाळून चाललं आता सगळ्या. बघा एवढं चांगलं पीक येऊ नका, सोयाबीन गेलं, तुरी चालल्या, सगळं हिवून आले. कसं करायचं सांगा? सगळी कोण का परेशानी होलेली अशी या गोष्टीची. शेतं करायचं, पैसे द्यायचं आणि असं तोंडाला आलं म्हणलं की सगळं पीक जाते निघून. शेंगा घातले, शेंगा आता पूर्ण वल्ल्या, आता कुजलं आता मध्ये पाणी चिखल हे कसं काढायचं? ऊन पडल्यावरच काढायला पाहिजे. आता सध्या म्हैस राखायला आले होतं. तुरी बघितलं का शेंगा तरी नाही तर तो का कुठंतरी एक दोन लागल्या आता, फुलं आहेत आणि वाळल्या आता, नुकसान होले ये पूर्ण सगळ्या गोष्टीचं. काय करावं आता? बसले आता राखत म्हशी, जावं थोड्या वेळानं घरला. अजून चहा पाणी नाही करायला, चहा पाणी करायचे अजून. चहा पाणी करून मग पुन्हा बघावं आपला मार्ग, कपडे शिवायचं की शिवत बसावं. मग काम करायला पाहिजे, मालक नाही तर आता गेल्या तर तर त्यांनीच राखतात दररोज, मी नाही येत जनावर राखायला. आता म्हशी आहेत दोन, एक वासरू आहे हो का, खाऊ लागले वासरू. इकडं म्हशी आहेत हो का इकडं. सगळं शेतातलं काम करावं लागत, घरचं करावं लागत, शिवावं लागत कपडे. जेवढं झालं तेवढं करायचं, होईल तेवढं.
कसं वाटलं बघा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. चांगलं वाटलं व्हिडिओ बघत चला. आमचे सपोर्ट राहू द्या तुमचा सगळ्यांचा, सगळ्यांचा आशीर्वाद राहू द्या.